सुप्रभात मित्रांनो, हा रात्री आमचा उशिरा आलेला गडी. हे आमचे लागलेले तंबू, आमची दोरी काल गेली तुटून रात्री वाऱ्यानं आणि आता चहा करायचा बेत आहे. आणि हे सकाळचं मस्त वातावरण, जंगल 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 आणि जंगल आणि जंगल. दादा
शाही तोंड दोन्ही.
बस बस, काय चाललंय चहा प्यायचं. साहेब आमचे बसलेत, चहाला उकळी यायची वाट बघत चाललंय.
इकडे बघा.
आवरावरी चालली आहे. चहा झालाय, खारी चहा बेत आहे. अ शिंदे सरकार, हा कार्यकर्ता जरा आमचा जरा लेटच असतोय. दादा दाखवा खारी घ्या की. हा कार्यकर्ता जरा आमचा लेटच आहे. दादा सगळं लिपस्टिक पावडर करून तयार आहे. फोन आलाय करणं, जायची गडबड आहे, समजून घ्यायचं.
खारी
आणि चहा. हे बघा, एक माकड इकडं बसलाय. बघितलंय का तुम्ही खारी चहा घेताना माकड चमच्यानं खातंय. तर मंडळी सगळं जमलेलं आहे बेत आणि आता आपला प्रवास चालू होणार आहे. या ओळातनं धबधब्यात आंघोळा बिंगोळा करायच्यात, नवीन मुक्कामाचा स्पॉट हुडकायचा आहे. मित्रांनो गंमत झाली, सेट रेडी, जेवण रेडी, पण स्टोला पेटवायला काडीपेटी विसरली. हे एक कार्यकर्ते आणि हे एक कार्यकर्ते ह्याच रस्त्यानं वरती त्या टोकाला गेले, त्या टोकावरनं परत सदाशिवगडावर गेले आणि रात्री काडीपेटी घेऊन आले. एक तासाचा प्रवास झाला, त्यावेळेला कुठं रात्री जेवण झालं. ही जरा अशी चुकबुल देणे घेणे ट्रेकिंग मधली मजा असते. तर आणि हे कार्यकर्ते आमचे, काय प्रश्नच नाही, तुमची ओळख आहे. दादा भेटू, ऑल the best. पोचल्यावर रेंज असली तर फोन करा.